सह्याद्रीच्या विशाल पर्वतरांगेमध्ये उभा असलेला आणि मराठ्यांचा अभिमान असलेला किल्ले राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होती. हा किल्ला एक पर्यटन स्थळ नाही, तर मराठ्यांच्या इतिहासाची साक्ष आहे. राजगड म्हणजे किल्ल्यांचा राजा. पूर्वी मुरुंबदेव या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला महाराजांनी सोळाशे सत्तेचाळीस मध्ये जिंकला. त्यानंतर तब्बल सव्वीस वर्ष हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून राहिला. बालेकिल्ल्यावरती चंद्रतळे तसेच चांगल्या अवस्थेत असलेले श्री ब्रह्मश्री मंदिर दिसून येते. मंदिरामध्ये सुंदर अशी शंकराची पिंडी आहे. तिथून पुढे गेल्यावरती बाजारपेठेचे अवशेष सापडतात. असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराज जास्त वेळ बालेकिल्ल्यावरच घालवत असत. या किल्ल्याचा मध्यभाग पद्मावती माची म्हणून ओळखला जातो. येथे शिवाजी महाराजांचे निवासस्थान होते. पद्मावती देवीचे मंदिर, पद्मावती तलाव आणि राजवाड्याचे अवशेष येथे पाहायला मिळतात. भक्कम तटबंदी आणि सुयोग रचना यामुळे हा किल्ला संरक्षण आणि प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला. राजगड किल्ला मध्ययुगीन स्थापत्यकलेचा अद्वितीय नमुना आहे. सुमारे चाळीस किलोमीटर परीघ असलेल्या या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची तेराशे शहात्तर मीटर एवढी आहे. रात्रीची ट्रॅव्हलिंग करून आम्ही सर्वजण खूप दमलो होतो. एका झाडाखाली जेवण बनवून तिथेच थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळचा सनसेट बघायला निघालो. राजगडावरून सनसेट बघितला आणि असं वाटलं की जणू काय आपण स्वर्गातच आलोय.
शिवसकाळ मित्रांनो, एक नवीन दिवस आणि एक नवीन ॲडव्हेंचर. काल रात्री आम्ही संजीवनी माचीवरती टेंट टाकला आणि रात्री जेवण करून झोपलो. सुवेळा माचीकडे जात असताना आपल्याला पहिला लागतो तो चिलखती बुरुज. असं म्हटलं जातं की सोळाशे सत्तरमध्ये तानाजी मालुसरे यांनी सिंहगड जिंकला, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज याच चिलखती बुरुजावरती होते. युद्धामध्ये तानाजी मालुसरेंना वीरगती प्राप्त झाली. हे जेव्हा शिवाजी महाराजांना समजले तेव्हा शिवाजी महाराजांच्या तोंडून एकच वाक्य आले, ते म्हणजे गड आला पण सिंह गेला. चिलखती बुरुजाच्या पुढे आल्यावरती समोर दिसतं ते आपल्याला हत्ती प्रस्तर. याला लांबून बघितल्यावरती याचं तोंड हत्तीसारखं दिसतं. आणि याच मध्ये आहे नेढ. नेढ म्हणजे नैसर्गिकरित्या पडलेला डोंगराला होल. इथून पुढे आल्यावरती समोर दिसतो तो आपला डुबा. डुबे यासाठी म्हटले जाते की असा भाग जिथे किल्ल्यावरती संपूर्ण ठिकाणावर नजर ठेवता येते. इथून संजीवनी माची, बालेकिल्ला, पद्मावती माची आणि सुवेळा माची पूर्णपणे दिसतात.